साधेच बोलणारी आहे, अनवट नाही. साधेच बोलणारी आहे, अनवट नाही. ही कविता आहे, आवडण्याची अट नाही. साधेच बोलणारी आहे, अनवट नाही. ही कविता आहे, आवडण्याची अट नाही. अर्थाची हळद लागली आहे शब्दांना, अर्थाची हळद लागली आहे शब्दांना, पण मनोरंजनाचा भरला मळवट नाही. ही कविता म्हणजे अशी सावली आहे जी, ही कविता म्हणजे अशी सावली आहे जी, ज्या सावलीवरी सूर्याचे सावट नाही. या कवितेमध्ये पाण्याचे प्रतिबिंब असे, या कवितेमध्ये पाण्याचे प्रतिबिंब असे, जे समुद्र आहे अथांग पण खारट नाही. ही ग़ज़ल यायची आहे हाताशी अजुनी, ही ग़ज़ल यायची आहे हाताशी अजुनी, सुरुवातच आहे अजूनही, शेवट नाही. साधेच बोलणारी आहे, अनवट नाही. ही कविता आहे, आवडण्याची अट नाही.